नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 14 मधील उमेदवारांच्या निवडणुकीसाठी जुनी जोडी मैदानात. पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14 मधील निवडणुकांचे वातावरण सध्या रेणुका मयुरेश नेतकर, सतीश पाटील, सारिका भगत, इक्बाल काझी आणि त्यांच्या समर्थकांच्या उत्साहाने चांगलेच तापलेले दिसत आहे. प्रचारादरम्यानचा जल्लोष हा केवळ निवडणुकीचा एक भाग नसून तो कार्यकर्त्यांमधील एकजूट आणि मतदारांचा मिळणारा प्रतिसाद दर्शवतो. केवळ गाजावाजा न करता घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्यावर आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यावर भर दिला जात आहे, असे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यावेळी म्हणाले.
पनवेल महापालिका सार्वत्रिक निवडणूकमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI युतीचे, महायुतीचे उमेदवार सतीश दत्ता पाटील नेतकर, रेणुका मयुरेश भगत, सारिका अतुल आणि इक्बाल हुसेन काझी या चार उमेदवारांच्या प्रचाराकरता महायुतीच्या आज आपण ही रॅली काढलेली आहे. आणि या रॅलीमध्ये उपस्थित असलेले JM Mhatre, पक्षाचे चारही पक्षांचे सर्व ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि धाकटा कांदा, मोठा कांदा या परिसरातील सर्व नागरिक, बंधूंनो आणि भगिनींनो, हे आता आपण जे गावात आलो आणि गावकऱ्यांनी आपला जो अतिशय उत्साहानं प्रचंड असं स्वागत केलं आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. अभूतपूर्व असा हा उत्साह आहे आबाल वृद्धांचा, लहान मुलांपासून वृद्ध आणि तरुणांपासून तरुण सगळ्यांकडनं, माता भगिनीकडनं सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहानं आपलं स्वागत केलं जात आहे. जाग्या जागेवर आरती केली जात आहे, ओवाळणी केली जात आहे. चारही उमेदवार आपले जे आहेत ते चारही उमेदवार घराघरात जाऊन सर्वांना नमस्कार करत आहेत. आणि आपल्याला इथला हा उत्साह पाहिला की आपण प्रचंड मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री आपल्याला इथं.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI ही महायुती जी आहे ती आपल्या विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवत आहे. पालखीला पण आमंत्रण देत आहेत आपल्याला, त्या पालखीला पण यायचं आहे, नाचायचं आहे दोन वेळा पालखीत आणि निवडून आल्यावर दोन्ही वेळा आपल्याला नाचायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, या देशानं आज तिसरी आर्थिक सत्तेच्या दृष्टीनं, जगामध्ये तिसरी आर्थिक सत्तेच्या दृष्टीनं प्रगती केलेली आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे.
अनेक प्रकारच्या संधी तरुणांना, महिलांना आणि त्यांच्याकडे अनेक सुविधा तिथं आज दिल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला एक कल्पना येईल की सर्वांच्यामध्ये या निवडणुकीबद्दल उत्साह आहे आणि भाजपा महायुतीच्या मागं सर्व ताटपणानं उभं राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं आज या गावामध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक कॉलनीमध्ये आपल्याला, बिल्डिंगमध्ये आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे आणि हे चारही उमेदवार जे आहेत हे अतिशय कामाचे आहेत. प्रत्येकानं काम करून दाखवलेलं आहे आणि याच्या पुढं आमदार प्रशांत ठाकूर आणि महायुतीच्या सर्व उमेदवार खाली आपले मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांच्या आदेशाप्रमाणे आपल्याला पाहिजे त्या सुविधा इथे मिळू शकतात. अनेक प्रोजेक्ट आपल्याला आलेले आहेत, पुढे येत आहेत. तरी आपण सर्वांनी भाजपाचं, महायुतीचं चिन्ह ह्या इथे चारी लोकांचं आपल्या कमळ आहे, त्या कमळ चिन्हावरील बटन दाबायचं आहे आणि महायुतीला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. मला खात्री आहे तुम्ही सर्व हे काम चोखपणानं कराल आणि 16 तारखेला मोठ्या प्रमाणात नाचायला तुम्ही पुढे याल. आज वेळ कमी आहे आपल्याला, त्यामुळे आपल्याला पुढे जायला पाहिजे आहे. धन्यवाद.